नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. च्या ताज्या बातम्या बघण्यासाठी Star Lokshakti News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नाशिक महानगरपालिकेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक चौदा क सर्वसाधारण महिला जागेसाठी राणी मिलिंद जगताप यांनी अपक्ष उमेदवार म्हणून उमेदवारी दाखल केली आहे. त्यांची निशाणी छताचा पंखा असून त्या जनतेसमोर विकासाचा ठाम संकल्प घेऊन उतरल्या आहेत. संकल्प जनसेवेचा, निर्धार परिवर्तनाचा या घोषवाक्याखाली त्या मतदारांशी थेट संवाद साधत असून परिसरातील मूलभूत सुविधा, स्वच्छता, रस्ते, पाणी पुरवठा, महिला सक्षमीकरण व सर्वांगीण विकासासाठी ठोस काम करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. प्रचारादरम्यान त्यांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून सामान्य जनतेच्या प्रश्नांसाठी सातत्याने लढणारी उमेदवार अशी त्यांची ओळख निर्माण होत आहे. मतदारांनी पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच या वेळेत मतदान करून विकासाला साथ द्यावी असे आवाहन त्यांनी केले आहे. ब्युरो रिपोर्ट चेतन शेजवळसह cameraman Aditya Zaparde, Star Lokshakti News, Nashik.
प्रभाग क्रमांक चौदा मधून उभी राहत आहे राणी मिलिंद जगताप. राणी मिलिंद जगताप. मी विकासाचा घडवू विकास घडवून आणेल. मी क मध्ये नाही तरी मला सर्वांनी सहकार्य करावे. एकमताने तरी मला हक्क द्यावा, तुमचा विजय करा हीच अपेक्षा आहे सर्वांना. मी जे काय असेल ते माझ्याकडे यायचं मदतीला, मी सर्वांसाठी उभी राहणार आहे हक्कासाठी, मी त्यांच्यासाठी घडून आणेल.
आपली निशाणी कोणती ताई?
माझी निशाणी आहे फॅन, छताचा पंखा.
अच्छा.
तरी मला एकमताने विजयी करावा.
जर या प- या प्रभागातील वा- वार्डातील अ, लोकांनी तुम या वार्डातील लोकांनी जर तुम्हाला निवडून आणलं तर तुम्ही त्या लोकांसाठी काय कामे करशाल?
वार्ड क्रमांक चौदा आहे माझा. हा, मी त्यांना सर्वांना सगळ्यांचे हक्क काय असेल ते पाणी पुरवठा, विकास घडून आणेल, जनतेला सर्व रस्ते, पाण्याची सोय करून देईल, त्यांना बचत गट सुरू करून देईल.
शैक्षणिक विभागाबद्दल काय बोलू शकता तुम्ही? शिक्षणाची इथं काय रोल?
हा, लहान मुलांचे सर्व काही त्यांना शिक्षण, पाणी काय असेल ते मी त्यांना घडून आणून देईल.
रोजगाराबद्दल?
रोजगार पण देईन, गरीब लोकांना काही बेरोजगार मिळवून देईल, त्यांचे हक्क मिळवून देईल.
अच्छा, बरं, या वार्डातील लोकांकडून काय अपेक्षा करतो करू शकता तुम्ही?
या या वॉर्डामध्ये मला सगळ्यांनी एक एक मताने विजय करावी. मी सर्वांचे मदतीचा जे काम आहे त्यांना मी मिळवून देईल हक्क.
जे काम आहे ते करून टाक. त्याने आले त्यांचे काम करेल.
ठीक आहे, चालेल. तर
उमेदवार चांगला आहे आमचा, आम्हाला निवडून द्यायचा उमेदवार.
उमेदवार एकदम भारी आहेत. वार्डाची बऱ्याच ठिकाणी त्यांचा परिचय चांगला आहे.
हं,
हा.
वार्डात कोणाचे काय अडचणी असल्या तर ते कामं करतात.
हं.
आमची सगळ्यांची वार्डातून इच्छा आहे का त्या निवडून यावं.
अच्छा.
आमच्या शुभेच्छा आहे त्यांच्या पाठीशी.
ठीक आहे, thank you.
हा.
तुमचं नाव सांगा हो.
अंजना उत्तम शार्दूल.
हां.
मी बोलते. ते राणी जगताप आहे, हे उमेदवार चांगले, आम्हाला ते निवडून द्यायचे. चांगले त्यांचे का
त्यांच्याकडून काय अपेक्षा करू शकतात अजून? त्यांनी काय कामं, विकास कामं काय केले पाहिजे निवडून दिल्याचे?
अजून आ- ते करतील ना, वार सुधारणा करतील.
वार्डाची सुधारणा केली पाहिजे.
अच्छा,
हा.
अजून?
पाणी पाण्याचा बंदोबस्त करतील, लाईटीचा सगळं करतील ते.
पाण्याचा, लाईटी, पाण्याचा, स्वच्छतेचा स्वच्छतेचा.
हा, शिकेले ते सगळं करतील. हा, स्वच्छता का.
तुम्हाला या वार्डामध्ये उमेदवार म्हणून कोण पाहिजे?
आम्हाला राणी जगताप पाहिजे.
अच्छा, ठीक आहे, छान.
बेरोजगार.